बोला सगळ्यांनी आपले व्हिडिओ ऑडिओ ओपन करा, आपण चर्चेकरता उपलब्ध आहोत.
नमस्कार काका, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला बोला. हा.
आज खूप छान सांगितलं त्यांनी दूध हे कसं पूर्णान्न आहे आणि मनाचं महत्व, मन, वाणी आणि प्राण यांचं महत्व आज सांगितलेलं आहे.
हो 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 हो, अगदी बरोबर.
हं.
मनाचं म्हणजे सगळ्यात अतिशय विस्ताराने स्पष्ट करणारं जे विवेचन आहे, तर ते हे विवेचन जे आहे ते म्हणजे आता मनाचे श्लोक वगैरे याच्यामध्ये मनाबद्दल सांगितलं आहे, पण ते मन नेमकं काय आहे, मनाची व्याख्या काय आहे, मनाची व्याप्ती काय आहे, मनाचं कार्य काय आहे, म्हणजे अगदी सायकॅट्रिस्टने सुद्धा जे मेंटल पेशंटला ट्रीट करतात त्यांनी सुद्धा ह्या मनाच्या व्याख्येचं अध्ययन करण्यासारखा हा अतिशय विस्ताराने विषय मांडलेला आहे पूर्ण अत्यंत.
हो. हो, ते मनावर. हो. हो ना. हं. हं. हो. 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 हो ना. ते अजून कोणालाच कळलं नाही मन म्हणजे काय आहे ते खरं म्हणजे.
हो ना, म्हणजे
त्याची व्याख्या करताच येत नाही खरी. गूढ आहे सगळं.
व्याख्या कर अज्ञान असेल, हा ते गूढ म्हणजे कसं आहे की ते त्याची अभिव्यक्ती जी आहे, त्याचा आविष्कार जो आहे ना, तो मुळातून तो भिन्न भिन्न माध्यमातून आहे.
गूढ आहे ते. हो.
जेव्हा आपण म्हणेल मन काय आहे, किंवा एखाद्याच्या दृष्टीमध्ये दृष्टी कशी आहे याच्यावरून मन कळतं, किंवा एखाद्याचं वाणी जी असते त्या वाणीतून त्याचं मन कळतं.
हो. हो.
तर त्या त्या मनाला जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला ही भिन्न भिन्न इंद्रियातून जो आविष्कार होतो त्या आविष्काराच्या माध्यमातून तुम्हाला मनाची कल्पना करता येते.
हं. हो. कारण ते मनातूनच निर्माण होतात ना या सगळ्या गोष्टी.
आणि ते मुळातून निर्मितीच मनापासून आहे. म्हणजे इंद्रिय जे आहेत ना त्याची अभिव्यक्ती आविष्कार आहे.
मनापासून आहे ती.
इंद्रियांना स्वतंत्र अस्तित्व नाही.
हो, हो, हो. नाही.
माणसं म्हणतात की बा अमुक हा मनुष्य जो आहे फार वाणी सुंदर आहे, फार वाणीवर याचं प्रभुत्व आहे, पण ती वाणी म्हणजेच त्या मनाचा आविष्कार आहे, हे फार कमी लोकांना समजतं.
हो. हं. मनाचा आविष्कार आहे तो.
हा, असं आहे.
खूप छान, सुंदर सांगितलं अगदी.
हा.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
आशीर्वाद, स्वामी कृपा, स्वामी कृपा.
काय?
बोला.
इंद्रिय आधी का मन आधी?
हा बोला, आता बोला.
काका.
नमस्कार काका.
हा नमस्कार काळे साहेब, बोला बोला.
काय?
इंद्रिय आधी का मन आधी?
नाही, इंद्रियापेक्षा सूक्ष्म मन आहे आणि मनाच्या आधारावरच इंद्रिय कार्य करतात.
मन. पण इंद्रियांचा म्हणजे हाताचा स्पर्श याच्यावर.
म्हणजे भगवद्गीतेतला जर 15वा अध्याय तुम्ही वाचला तर त्या ठिकाणी मन हे अधिष्ठान आहे असं म्हटलेलं आहे.
हो.
काय, मनाच्या अधिष्ठानावर इंद्रिय कार्य करतात.
हम्म.
आपण डोळ्यांनी पाहतो काय, पण डोळ्यांनी पाहतो म्हणजे खऱ्या अर्थाने कोण पाहत असतं तर मन पाहत असतं.
हम्म. हम्म.
नाहीतर आपलं जर म्हणतो ना, मन जर अस्थिर असेल किंवा मन अन्यत्र भटकत असेल तर आपले डोळे उघडे असले तरी आपल्याला दिसत नाही. म्हणून मनच त्याचा आधार आहे.
आंतर इंद्रिय जे आहे, दृष्टीचं हे जे आहे, तर त्याच्यावरती मनाचं पहिलं हे पाहिजे मन.
मनच म्हणजे कारणीभूतही आहे, मनच आहे आणि आविष्कार हे मनाचाच आहे. म्हणजे आपण दृष्टी हे म्हणण्याकरता आहे, कारण त्याचा भेद सांगण्याकरता आपण वेगवेगळे इंद्रिय सांगतो, पण सगळ्या इंद्रियातून व्यक्त होणारं मनच आहे.
मन स्वच्छ पाहिजे आणि मन शुद्ध पाहिजे.
मन अंतःकरण स्वच्छ असलं ना तुमची सगळी क्रिया स्वच्छ होईल. मग ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय हे आपोआपच त्या ठिकाणी कार्य उत्तम करतील. हा त्यातला संदेश आहे त्यात. ठीक आहे, चालेल.
Swami Samarth काका.
Swami Samarth बोला.
मग असं म्हणता येईल का, म्हणजे जशी कम्प्युटरची हार्ड डिस्क असते, एकदम सटल असते, छोटी असते, ती दिसत नसली, त्याच्याची रॅम म्हणतात त्याला, म्हणजे त्याच्याकडे इनॉर्मस कॅपॅसिटी आहे, त्याच्याकडे इनपुट येतं आणि ते आउटपुट देतं.
हा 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 हो हो हो, बरोबर आहे. तर ते जे त्याचा जो तो हार्डवेअर म्हणून तुम्ही आत्ता जे सांगितलं ना, तर हार्डवेअरमध्येच सगळे प्रोग्राम हार्डवेअरमध्येच असतात.
त्या पद्धतीने.
काय तो Software जो टाकलेला असतो तो हार्डवेअरमध्ये टाकलेला असतो आणि त्या हार्डवेअरचा उपयोग करून आपण त्याच्या कमांड्स फॉलो करून आपण त्याचं कम्प्युटरचं काम करत असतो.
Hard disk, hard disk. हो हो.
तर तसंच अगदी हे जे हार्डवेअर म्हणा किंवा अधिष्ठान त्याला म्हटलेलं आहे, ते अधिष्ठान जे आहे ते या ठिकाणी मन म्हटलंय.
राईट. हम्म.
त्याच्याही पुढे सूक्ष्म विचार झालेला आहे. मन सुद्धा स्वतंत्र नाही आहे, तर मनाच्या अधिष्ठानावर बुद्धी आहे आणि बुद्धीच्या अधिष्ठानावर जीवात्मा आहे.
हम्म.
शेवटी तो जीवात्मा त्या ठिकाणी कार्यरत आहे.
हम्म.
पण आता हे वर्णन करताना यांनी मनाचा फक्त विचार केलेला आहे. पण खऱ्या अर्थाने जर तुम्ही अध्यात्मशास्त्रामध्ये अजून सखोल जाल, कारण इथं त्यांनी काय मन, वाक आणि प्राण हे तीन अन्न म्हणून म्हटलेले आहे.
हम्म.
त्या तिन्हीलाही त्यांनी अन्नाचा उल्लेख केल्यामुळे ते मनापर्यंत मर्यादित राहिले.
हम्म.
पण त्याच्याही पलीकडे विवेक बुद्धी आहे.
हो.
त्या मनाला जे नियंत्रण करणारी ती बुद्धी आहे आणि जेव्हा ती विवेकाने युक्त होते तेव्हा त्याचं आकलन योग्य होतं.
हम्म.
आणि या बुद्धीला सुद्धा स्वतंत्र अस्तित्व नाही आहे, तर त्या ठिकाणी जीवभाव आहे, जीवात्मा आहे. तेव्हा जीवात्मा जो आहे तोच ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. आणि ज्यावेळेस त्याचा जीवभाव संपतो त्यावेळेस तो अक्रिय स्थितीमध्ये आत्मस्वरूपात जातो. आणि जेव्हा तो आत्मस्वरूपात जातो तेव्हाच खऱ्या अर्थाने त्याचं ज्ञान स्वरूप असतं.
हम्म.
हा पुढचा विचार मी तुम्हाला सांगितला.
हो.
हा, नाहीतर काय होईल की आपण मन म्हणल्यानंतर मन जर सर्व असेल तर मग प्रश्न पुढे येईल की मग बुद्धी काय आहे, आणि मग प्रश्न असा आहे की मग जीवात्मा काय आहे.
हो. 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 हे सगळे सूक्ष्म आहे, मनबुद्धी आणि संस्कार, आणि हे सगळ्यात सगळे सूक्ष्म.
हा, एकापेक्षा एक सूक्ष्म आहेत. हे मनबुद्धी चित्त अहंकार जो आहे ना, तो अहंकार म्हणजे जीवभाव आहे. तर ते जे आहे ते एकापेक्षा एक सूक्ष्म आहेत.
हम्म.
आणि अंतिम सूक्ष्म स्थिती जी आहे ना, ती अंतिम सूक्ष्म स्थिती ही आत्मस्थिती आहे.
आणि जेव्हा त्याला जीवभाव चिकटतो त्यावेळेस तो जीवात्मा ज्यावेळेस होतो तो तेव्हा त्याला हे सगळ्या पसारा त्याला लागतो. मन, बुद्धी, चित्त, अहंकार त्या जीवभावामुळे मिळालेला आहे. त्या जीवभावामुळे मी कोणीतरी वेगळा आहे असा भाव येतो, जीवभाव.
हं.
हा, आला लक्षात? चालेल, छान.
हो, पण म्हणजे सगळं मनानेच समजून घ्यायचंय, मनानेच ते स्थित करायचंय.
हा, म्हणजे आपण समजण्याचा प्रांत हा मन आहे.
हं. हं.
समजण्याचं जे जाणीव ज्याला म्हणून आपण जाणीव आणि नेणीव जी आहे ती मनामध्ये असते आणि त्याच्यातूनच संकल्प विकल्प येतात.
हो. हो, हो.
ते सगळं हे मनच आहे. म्हणजे मनाच्या, हा, पण संकल्प विकल्पाच्या पलीकडे जी विवेक बुद्धी ज्याला आपण म्हणतो ना, तर ती जड आणि चैतन्याला ओळखणारी असते.
बरोबर. हो.
काय मनाचं काम हे जड चैतन्य ओळखणे नव्हे, तर ते विवेक बुद्धीचं काम आहे, असं आहे.
हो, हो, हो. हो. हो, हो.
आणि जेव्हा विवेक बुद्धीने जडाचा त्याग आणि चैतन्याचा स्वीकार झाला तर तो आत्मस्थितीमध्ये जायला लागतो.
बरोबर. हो, हो.
हा, छान आशीर्वाद आहे.
येस, खूप छान. धन्यवाद.
बोल वैशाली, बोल. आज नाना आलेले दिसतात.
हो हो.
हो, मला नमस्कार करावा, आज योग आलाय.
नमस्कार. काय खूप दिवस झाले चेहरा नाही पाहिला काही.
हो हो हो, मध्यंतरी संभाजीनगरला आलो होतो, पण ते दुसऱ्या काय निमित्ताने होतं, त्यामुळे काय तुमच्याकडे येणं बरोबर नव्हतं तेव्हा.
कसे आहात तुम्ही? हा, चला, छान झालं ना आता. आमचं नशीब आहे तुम्ही भेटले, आम्हाला आनंद वाटतो.
<laughs> अरे वा, असं का?
<laughs> तर मग काय म्हणायचं ना बा, खूप दिवसांनी चेहरा पाहिल्यावर असाच वाटणार ना.
हो.
हा? बाकी काय म्हणतात, तब्येत वगैरे छान आहे सगळे?
नाही, नाही, बस ठीक आहे.
हा, छान आहे.
आता वयाच्या मनाने थोडंफार होतं, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, पॉझिटिव्ह राहायचं.
महाराजाची नाही नाही, त्याला थोडंफार नाही, जे आहे ते आनंदाचं आहे. आणि जो आनंद आहे ते स्वामी आहेत, बाकी काही नाही.
बस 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 बस.
बाकी शेष जो आहे तो आम्हाला
पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करतो आम्ही, पॉझिटिव्ह राहतो.
नाही नाही, बस त्याला निर्भरता आली की ते प्रयत्न करायची गरज नाही पडत, ते आपोआप पूर्ण जेव्हा आपण
आणि गुरु माऊलींची सेवा करायला सांगितली ते करतो.
बस बस, याच्या पलीकडे काही नाही जगात. आपण सद्गुरूची सेवा जर करायचं केली ना तर त्याच्या पलीकडे काहीच करण्यासारखं नाही.
बरोबर. हा,
काय?
खरंय खरंय.
आणि तुम्ही पहिलेपासून व्रतस्थ आहात, अनुष्ठानप्रिय आहात, त्यामुळे त्याच्यामध्ये काही सांगायची गरज नाही.
हो
छान, उत्तम. बाकी काय म्हणतात, जावई पण आलेले दिसतात तुमचे.
हो.
हो.
जावई आले म्हणून भेट होत झाली त्यांची आता.
2 दिवसासाठी आले दिल्लीवरनं.
हा, म्हणून आले. आणि त्याच्यामध्ये मध्येच आमची एंट्री झाली त्याच्यामध्ये.
हां.
बरोबर. काय
हो.
हं.
<laughs> चला, काही हरकत नाही. खूप आशीर्वाद आहे.
हो.
बोल वैशाली, बोल, काही बोल.
हो.
हो.
बोल.
माझं आता उद्या प्रवचन आहे आणि त्याच्यामध्ये मला पुण्यस्मरण आहे. तर त्याच्यामध्ये बोलायचं आहे.
हा
तर ते मन आणि तो आपण भाताचं म्हणजे श्राद्ध पक्षाचं महत्त्व मी सांगणार आहे. त्याच्यात आजच्या याचा मला बऱ्यापैकी उपयोग होईल, आपण जे आज प्रवचनात सांगितलंय.
हा हा, निश्चित निश्चित निश्चितच होईल.
जो हा हा
श्राद्ध कर्मामध्ये काय माहिती का, श्रद्धा आहे त्याचा मुख्य भाग आहे.
हा.
आणि श्रद्धा जी आहे ते दिसत नाही त्याच्यावर श्रद्धा असते. जे दिसतं त्याला त्याच्यावर श्रद्धा ठेवायची गरज नाही.
बरोबर.
तर जे दिसत नाही ते पितर आहेत, आणि जे दिसतात ते वंशज आहेत, आहे की नाही?
हा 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 हा. बर बर.
तर आता श्राद्धकर्म जे आहेत ते जे न दिसणारे जे अव्यक्त रूपात गेलेले आहेत काय, तर त्यांच्यावरची जी श्रद्धा आहे ती श्रद्धा व्यक्त करण्याचं जे विधी आहे ते विधी म्हणजे श्राद्ध आहे.
हा हा हा. बरोबर बरोबर. हा.
आणि मग आपण जे आपल्यावर संस्कार जे करतो किंवा आपण आपला प्राणतृप्ती करता अन्न ग्रहण करतो, तर हे तसंच अन्नग्रहण त्यांनीही करावं ही आपली संकल्पना आहे.
हम्म.
आणि त्या संकल्पनेने केलेले विधी जे आहेत म्हणजे पिंडदान असेल किंवा तर्पण असेल, तर हे सगळं जे आहे ते आपण ती कल्पना केली की आपल्याप्रमाणे तेही तृप्त व्हावेत म्हणून म्हणून पितरांचं जे पूजन आहे त्याला पितराची तृप्ती होण्याकरता म्हणून केलेली आहे.
बरोबर आहे, बरोबर. हम्म हम्म हम्म. हो हो. हम्म.
आणि ते सर्व जे विधिविधान आहे त्याला श्राद्ध असं म्हटलं.
बरोबर बरोबर. हो हो. बरोबर बरोबर. आपल्या आशीर्वादाने जगन्नाथपुरी गंगासागरची यात्रा खूप छान झाली आणि क्षणाक्षणाला जाणीव झाली स्वामी आहेत सोबत, निर्भयपणे झाली यात्रा.
छान छान झाली का? हा, वा वा.
<laughs>
त्याला खूप आनंद आहे, खूप छान आशीर्वाद आहे.
हो हो हो
बाकी जावई आलेले दिसत गुरगावहून काय?
हो हो हो
हो, 2 दिवसासाठी आलोय आता, मंगळवारी जायचंय परत.
बर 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 बर, चला तुम्हाला
हा,
हं,
खूप आशीर्वाद.
आता परत आहे अजून एक महिना दीड महिना आहे.
हो.
छान छान, चला खूप आशीर्वाद आहे.
चालेल, धन्यवाद. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा बोला रश्मी, बोला रश्मी.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला बोला, काय म्हणते, कशी म्हणजे आहे ना सगळे?
मजेत आहे. 12वीची परीक्षा चालू आहे मुलाची, शर्माची.
चालू आहे का? हा, सुरू झाले, एक दोन पेपर झाले असतील आता.
हा, सुरू झाली आहे. हो, एक पेपर झालाय, पुढच्या आठवड्यात आहे आता परत.
हा, बरं बरं.
हा.
व्यवस्थित आहेत ना सगळं? व्यवस्थित आहे ना पूर्ण?
हो हो हो, चालू आहे.
चांगलं होईल, सगळं छान होणार आहे, आशीर्वाद आहे माझा. हा,
हो, ठीक आहे. दादा, एक विचारायचं होतं की आता म्हणजे मन, वाणी आणि प्राण आपण डिस्कस केलं ना, तर मन आणि प्राण तर कळतं की अन्नावर डिपेंडंट आहे, वाणी कसं काय अन्नावरती एकदा परत म्हणजे.
स्वामी. हा, विचारा ना, विचारा. हो. नाही, वाणी वाणी ह्या मनाचा आविष्कार आहे. जसं आपण बर्फाचा आविष्कार पाणी म्हणतो ना, बर्फ वितळला की पाणी येतं आणि मग ते थंड पाणी आपण पितो आणि त्याच्यामध्ये बर्फ जमवतो, ग्लासात काय करतो, पाणी ठेवून त्याच्यात बर्फाचा खडा टाकतो, तर त्या बर्फाचं रूपांतर मग थंड पाण्यामध्ये होतं की नाही काय?
हम्म
तर आपण बर्फ डायरेक्ट खात नाही, मग तर ते वितळून त्याचं पाणी थंड पाणी होतं ते पितो आपण उन्हाळ्यामध्ये, नाही का? तसं मनाला तुम्हाला प्रत्यक्ष पाहता येत नाही, पण मनाचा काय दर्जा आहे, काय मनाची स्थिती आहे हे समजून घ्यायचं असेल तर वाणीच आहे ना. म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती बोलते तेव्हा बोलण्यामध्ये किती प्रसन्नता आहे, किती त्याचा दुःख आहे, किती नैराश्य आहे, किती आशावादी आहे, हे तुम्हाला जे समजतं ते वाणीतून समजतं की नाही?
हम्म.
पण खऱ्या अर्थाने ती वाणी ही नैराश्ययुक्त नसते, तर मनामध्ये नैराश्य असतं.
हां.
कळालं ना? म्हणून मन जे आहे ते इंद्रियाद्वारे व्यक्त होतात.
हो.
इंद्रिय त्याचं व्यक्त व्हायचं माध्यम आहे, पण इंद्रिय म्हणजे मन नव्हे, तर इंद्रिय हे व्यक्त होणारं माध्यम आहे. त्या मनाचं अभिव्यक्ती आहे, ती आविष्कार आहे त्याचा.
हं, हं.
हा, हे समजलं पाहिजे. म्हणून कोणाच्याही वाणीतून, कोणाच्याही पाहण्यातून आपण जो कळत नकळतपणे जो अभ्यास करतो तो त्याच्या मनाचाच अभ्यास करतो आपण.
हं.
आणि म्हणतो ना मग किती छान बोलले ते ग्रस्त, पण ते छान बोलले म्हणजे ते ग्रस्ताचं मन छान आहे म्हणून ते बोललेले छान वाटतं.
बरोबर.
हा, चला छान, उत्तम.
ठीक आहे.
महाराजांची कृपा आणि मुलांना खूप आशीर्वाद, चांगलं यश मिळू दे.
श्री हो. हो. Shri Swami.
Shri Swami Samarth. हा बोला तापडियाजी, बोला. कशी आहे तब्येत, कशी आहे तापडियाजी?
चांगली आहे.
चांगली आहे ना?
हो.
इम्प्रुव्हमेंट आहे सगळं? हा छान, चला चला.
22 तारखेला बोलवलंय.
ऑफिसमध्ये चालले का अजून तुम्ही? कसं काय?
नाही, ऑफिस नाही जात सध्या.
हा, जाऊ नका आता, पूर्ण बरं झाल्याशिवाय तुम्ही घाई करू नका. हा, तेच म्हणतो.
नाही.
आणि आता 70 पूर्ण होत आहेत ना?
काय?
झाले झाले.
हो, 71 रनिंग आहे.
झाले झाले, 70 पूर्ण झाले ना का रनिंग आहे 70?
71 रनिंग आहे.
बरोबर, 71 रनिंग आहे, म्हणजे 70 झाले पूर्ण. मग काय, पण तुम्ही तर म्हणाले होते 70 पूर्ण झाल्यानंतर आता मी ह्याच्यातून मुक्त होणार आहे म्हणून.
हो. साहेबांनी मुक्त करावं. <laughs>
<laughs> तोच प्रश्न आहे तो, खरा प्रश्न तिथे आहे.
हां.
काय
हां.
काय नाही, चला मग काम करत राहा, जेवढं शक्य तितकं काम करायचं.
इव्हन USला जायचं तर ते म्हणे एप्रिलला नका प्रोग्राम बनवू.
हा, काय म्हणाले?
तुम्ही
USला जायचं तर?
एप्रिलला प्रोग्राम बनवू नका. एप्रिल आपला सीझन आहे पूर्ण.
बरं
आणि बाहेरगावी चाललो 1 महिनाभर, तर एप्रिलच्या ऐवजी तुम्ही जूनमध्ये प्रोग्राम बनवा.
बर, बापरे, म्हणजे तुमचं ते जाण्याचंही पण ते विचार करतात की तिथे गेल्यानंतर आपली कंपनीचं काय होईल अवस्था.
हां. नाही, नाही.
<laughs>
कंपनी नाही. पण तुझं काही ना काही असतं ना, काही ना काही असतात गोष्टी की त्या.
नाही ते तर आता तर म्हणून ऑनलाईनही करू शकतो काम, त्याला काय.
हो, हो. ते तर आहेच.
तो कुठेही इंडियात असला काय आणि USमध्ये असला काय, डाटा माझ्याकडे पाठवा, मी प्रोसेस करून देईन तुम्हाला.
नाही, प्रायव्हेट ऑर्गनायझेशन काय असतं, काही ना काही ऑनलाईन सुद्धा असतंच, पण काही ना काही गोष्टी अशा असतात, की ते ऑनलाईन.
हो, नाही होऊ शकत, सगळंच ऑनलाईन होत नाही.
हां.
काही भाग जो असतो तो प्रत्यक्ष आपल्याला फील्डवर काम करावं लागतं.
हां. मल्टीनॅशनलमध्ये ठीक आहे.
हो,
100% ऑनलाईन असतं. इथे होत नाही तसं.
बरोबर बरोबर. चला, चांगली तब्येत छान ठेवा मुख्य म्हणजे. हा, आशीर्वाद.
मला विचारायचं आहे की माणूस जे आत्मस्थितीत जायला लागतो समजा किंवा गेला असेल तेव्हा कार्य करतं का?
हा हा, काय काय प्रश्न परत एकदा विचारा.
ते माणूस जर आत्मस्थितीत असेल
हा,
तर तरी त्याचं मन कार्य करताना दिसतं का असं?
हो, निश्चित. आत्मस्थितीमध्ये असल्यानंतर त्याचा अंतःकरणाची धारणा ही जी आहे ना इतरांपेक्षा वेगळी असते, पण बाह्य क्रिया जी आहे ना ती त्या इंद्रियांना अनुसरूनच असते ती. कारण जिथे क्रिया आली तिथे इंद्रिय आले आणि जिथे अस्तित्व आलं तिथे क्रिया आलीच.
हा हा.
त्यामुळे त्याचं अस्तित्व आत्मस्वरूपात जरी असलं तरी तो प्रकृतीला धारण करतोच ना, आणि जिथे प्रकृतीला धारण केली तर तिथे क्रिया हे आलीच.
अच्छा.
समजलं ना? त्यामुळे ती क्रिया असते पण ती शुद्ध क्रिया असते.
हा.
आत्मस्थितीमध्ये गेलेला माणूस जो आहे ना त्याच्या मनामध्ये अंतःकरणामध्ये निस्वार्थ भाव असतो, निस्पृह असतो तो, आणि तो लोककल्याणाकरता करतो. परमात्मा सुद्धा हा तसं पाहिलं तर तो निस्पृह आहे, पण तो सर्व ब्रह्मांडाला सांभाळतो की नाही, नाही का?
हो.
स्वामींचंच उदाहरण घ्या तर स्वामी जे आहेत हे संबंध ब्रह्मांडातल्या सर्व भक्तांना सांभाळतात, म्हणजे ही क्रियाच झाली ना.
हो.
हा, असं आहे ते. छान आशीर्वाद आहे खूप, महाराजांची कृपा.
ठीक आहे.
बोला बोला अभिजित बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. हा बोला.
काही नाही, फक्त उद्या सकाळी निघतो एवढं सांगतो.
हो हो जरूर निघा. हा, म्हणजे तुम्ही समजा 3-4 वाजेपर्यंत याल तुम्ही.
हो हो. लवकर पण येईल का? लवकर आलो तो आधी फोन करतो.
हा हो, लवकर आले तर मला फोन करा तुम्ही ऑनलाईन, म्हणजे कुठपर्यंत आले, केव्हा पोचणार वगैरे जरूर सांगा.
चालेल काका.
आपण लगेच कार्याला लागू आपल्या.
चालेल.
हा चालेल.
येस. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. चला, अजून कोणाला काही बोलायचं आहे तर बोला, नाही तर मग वेळ संपत आली आहे.
Swami Samarth काका.
नमस्कार.
हा, Swami Samarth. बोला बोला बोला. कसे आहात तुम्ही सामंत?
काय ना, नमस्कार.
खूप दिवसांनी दिसताय तुम्ही सामंत.
हो हो काका,
कसे आहेत? सगळं व्यवस्थित चालू आहे? हा, घरचे लोक सगळे बरे आहेत, आनंदी आहेत सगळे, तब्येत चांगली आहे सगळ्यांची?
व्यवस्थित चालू आहे. व्यवस्थित. होय होय, स्वामींची कृपा आहे.
बस बस, ते स्वामींची कृपाच आपल्याला अनुभवायला आली पाहिजे आणि तोच अनुभव आपण घेतला पाहिजे.
हो हो हो.
बरोबर.
ज्ञानपीठाचा खूप फायदा झाला.
हा, कशाचा?
ज्ञानपीठाच्या जे काकांनी मेहनत घेतली ना त्याचा खूप आता फायदा होतो.
हो हो, नाही खरंच आहे. खूप म्हणजे त्यांनी मेहनत इतकी घेतलेली आहे आणि ते जे तुमच्या सगळ्याकरता एक कायमस्वरूपी तिथे उपलब्ध करून दिलेली गोष्ट ती. हा, त्यामुळे अगदी अगदी
कायमस्वरूपी, कायम. आता मनाचा विषय आला तिकडेच मला कळलं की काकांनी खूप चांगली मेहनत घेतली.
अगदी प्रश्नच नाही त्यात, निश्चय अगदी त्यात काही कुठल्याही प्रकारचे हे नाही. खूप चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही ते कार्य करत राहा बस.
ठीक आहे.
हा, आशीर्वाद.
हो होय. स्वामी.
स्वामी स्वामी कृपा. हा बोला, अजून कोण बोलणार आहे? बोला.
काका नमस्कार. हटी बोलते मी.
हो, आशीर्वाद आशीर्वाद आहे. कसे आहात तुम्ही?
जावयांचं ऑपरेशन छान झालं तुमच्या आशीर्वादामुळे, स्वामी कृपेमुळे.
चला, छान झालं. बरं बरं, खूप छान. चला, छान आहे, आनंद आहे. महाराजांची कृपा. छान, आशीर्वाद. Shri Swami Samarth. हा बोला, अजून कोण बोलणार आहे?
हा, आता मी थांबू का? चालेल का? कोणाला बोलायचं आहे का? हा, तर मग मी थांबतो आता आणि पुढच्या रविवारी आपण पुन्हा भेटू. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.
जय.